हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि हिवाळ्यात आपल्या शरीरासाठी उपयुक्त असा बाजरीचं पीठ आणि मेथीची भाजी यापासून आज आपण एक नवीन असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर हा पदार्थ तुम्ही नाश्त्याला किंवा जेवणासाठीही बनवू शकतात. तर त्यासाठी मी इथे आता एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि त्यानंतर आता पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण चपातीसाठी वापरतो तेच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, त्या हातावर अशा पद्धतीने थोड्या क्रश करून आणि मग टाकायच्या आहेत. एक ते दीड चमचा सफेद तीळ घेतली आहे. हिवाळ्यात तीळ शरीरासाठी खूप चांगली असते. एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि इथे आता अर्धा चमचा मी जिरं घेतलं आहे, तेही थोडं हातावर क्रश करून टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर जिरा पावडरही टाकू शकतात. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि या सर्व कोरड्या वस्तू आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या पिठात, जेणेकरून सर्व एकजीव होईल. आणि त्यानंतर इथे आता मी पाव चमचा हिंग टाकून घेतला आहे. हिंगामुळे हा पदार्थ अगदी टेस्टी लागतो, छान चव येते. आणि एक ते दीड वाटी आता मी इथे ताजी मेथी घेतली आहे, ती स्वच्छ निवडून तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून आणि थोडी कोरडी करून घेतली आहे. पाणी निथळून घ्यायचं आणि अगदी जाडसर अशी बारीक कापून घ्यायची, जास्त बारीक नाही कापायची. आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि आता हे पीठ मी दह्याचा वापर करून भिजवणार आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही पाण्याचाही वापर करू शकतात. तर इथे मी तीन ते चार चमचे दही टाकून घेतलं आहे. एक मोठा चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलं आहे. तुपामुळे या पदार्थाला अगदी छान असा क्रंचीपणा येतो. दही आणि तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता लागेल तसं थोडं थोडं दही टाकून अगदी व्यवस्थित असं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. दही शक्यतो जास्त आंबट नका घेऊ, ताज्याच दह्याचा वापर करा. आणि इथे आता दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता, ती पेस्ट टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता लागेल तसं थोडं थोडं दही टाकून मी हे कणिक अगदी छान घट्टसर असं भिजवून घेते. तर इथे कणिक अगदी व्यवस्थित असं भिजवून झालं आहे.
थंडीमध्ये अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. थोडंसं तूप हाताला लावून मी परत थोडं मळून घेतलं आहे आणि त्यानंतर आता हाताला तेल लावून या पिठाचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर एक एक दोन दोन गोळेही बनवून लाटून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने जर एकसारखे गोळे करून घेतले की आपल्यालाही अंदाज येतो की किती प्रमाणात हा पदार्थ बनणार आहे ते. तर इथे आता मी सारख्याच आकाराचे सर्व पिठाचे पाच ते सहा गोळे करून घेतले आणि त्यानंतर आता इथे मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक पिठाचा तयार गोळा घेतला आहे, त्याला कोरडं कणिक लावून घेतलं आहे. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे हे पीठ अशा पद्धतीने आणि आता लाटण्याने अलगद लाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. बाजरीचं पीठ असल्यामुळे थोडेसे तडे जातात, पण काही हरकत नाही. इथे आता मी जाडसर असं लाटून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता सर्व साईडने अगदी एकसारखं लाटून घेतलं आहे. आणि आपल्याला अगदी गोल पाहिजे असेल तर इथे मी आता काठ असलेलं एक डब्याचं झाकण घेतलं आहे, त्या झाकणाने व्यवस्थित गोल आकारात कापून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला हा पदार्थ दिसायलाही छान वाटतो. तुम्ही हवं तर असंही ठेवू शकतात न कापता. तर इथे आता एका साईडला तवा तापायला ठेवला होता, तवा अगदी छान असं तापला आहे. तयार पराठा मी टाकून घेतला आहे. वरून भरपूर असं साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेलाचाही वापर करू शकतात, तूप नसेल तर. आणि आता लागेल तसं थोडं थोडं तूप लावून दोन्ही साईडने अगदी खरपूस असा हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे. आणि तव्यावर हे शेकताना थोडं थोडं तूप लावत राहायचं आहे, यामुळे अगदी छान कुरकुरीत आणि टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईड अगदी छान अशा भाजून झाल्या आहेत. यामध्ये वापरलेले सर्व पदार्थ आपल्याला हिवाळ्यात शरीरासाठी खूप उपयुक्त आहेत. बाजरीचं पीठ, तीळ, त्यानंतर हिंग, मेथीची भाजी सर्वच पौष्टिक आहेत. तर अशा प्रकारेच आता मी राहिलेल्या पिठाचे पराठे बनवून घेते. हे पराठे तुम्ही नुसतेही खाऊ शकतात किंवा दह्यासोबत किंवा लोणच्यासोबतही खाऊ शकतात, अगदी छान लागतो. तर अशा प्रकारे तुम्हीही अगदी आगळा वेगळा असा हा नाश्त्याचा प्रकार नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपण त्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं असल्यामुळे अगदी छान असा कुरकुरीत आणि टेस्टी नाश्ता तयार होतो, वातड वगैरे काही होत नाही. तुम्ही हवं तर मुलांना टिफिनलाही देऊ शकतात.